Raigad जिल्ह्यातील दहा नगर परिषद निवडणुका ज्या आता जारी झालेल्या आहेत आणि त्यामध्ये मुरुड-जंजिरा नगर परिषद देखील समावेश आहे. या मुरुड-जंजिरा नगर परिषदेत कशा पद्धतीमध्ये प्रशासन सज्ज आणि कशा पद्धतीने तयार झाले या संदर्भात बोलण्यासाठी माझ्यासोबत निवडणूक निर्णय अधिकारी आदेश सर आहेत. सर, एकंदरीत आपलं स्वागत आहे टीव्ही नाईन मध्ये.
हा, नमस्कार.
एकंदरीत कशा पद्धतीमध्ये तयारी झालेली आहे पूर्ण?
मुरुड-जंजिरा नगर परिषदेकरता मान्य राज्य निवडणूक आयोगाने दिलेल्या निर्देशाप्रमाणे मी निवडणूक निर्णय अधिकारी आदेश डफळ सद्यस्थितीत कार्यरत आहे आणि आपल्याकडे नामनिर्देशनाची प्रक्रिया सध्या सुरू आहे. नगर परिषद मध्ये एक दहा प्रभाग असून बहुसदस्यीय प्रभाग असल्याने वीस एका प्रभागातून दोन सदस्य अशा पद्धतीने नेमणूक करायची आहे. तर आमच्याकडे एका प्रभागातून दोन असे वीस सदस्यांची नेमणूक होणार आहे. तसेच नगराध्यक्षांची नेमणूक सर्व प्रभा प्रभागातून करण्यात येणार आहे. आता सद्यस्थितीत आमच्याकडे प्रभाग क्रमांक एक ब मध्ये तीन नामनिर्देशन प्राप्त आहेत. प्रभाग क्रमांक चार ए मध्ये एक नॉमिनेशन आहे. प्रभाग क्रमांक पाच ब मध्ये एक आहे आणि प्रभाग क्रमांक सहा ब मध्ये तीन नामनिर्देशन प्राप्त झालेले आहे. अशा प्रकारे एकूण आमच्याकडे आठ नामनिर्देशन पत्र प्राप्त झालेले आहेत. तसेच नगराध्यक्ष पदासाठी सद्यस्थितीत आमच्याकडे नामनिर्देशन प्राप्त झालेलं नाही आहे.
अ, एकंदरीत सर, कशा पद्धतीमध्ये सुरक्षा यंत्रणा तैनात केलेली आहे?
कायदा सुव्यवस्थेच्या अनुषंगाने आमच्याकडे तीन स्थिर सर्वेक्षण पथक लागलेले आहेत. एक फ्लाइंग स्क्वॉड म्हणजे भरारी पथक आहे आचारसंहितेच्या तक्रारींची दखल घेण्यासाठी. तसेच स्ट्रॉंग रूम या ठिकाणी बंदोबस्त लागलेला आहे. पोलिंग स्टाफ आणि पोलिंग बूथवर जो स्टाफ असणार आहे मशीनसोबत त्यां त्यांच्यासोबत एक गार्ड आमचा असणार आहे. आमची सर्व तयारी झालेली आहे. कायदा सुव्यवस्थेच्या अनुषंगाने आम्ही सर्व दक्षता घेत आहोत.
अ, एकंदरीत सर, ह्या निवड- निवडणूक प्रक्रिया जी आहे ती कोणत्या कोणत्या तारखेला काय काय असेल जर आपण सांगितलं तर बरं होईल.
दिनांक सतरा तारखेपर्यंत नामनिर्देशनाची प्रक्रिया आहे. तदनंतर अठरा तारखेला छाननी प्रक्रिया होईल आणि एकोणीस ते एकवीस उमेदवारी माघारी घेण्याची हे आहे दिवस आहेत आणि तदनंतर चिन्ह नेमून देण्या देण्यासाठी आणि मग पुढे मतदानाचा दिवस आहे दो दोन डिसेंबर, तीन डिसेंबरला मतमोजणीचा दिनांक आहे.
धन्यवाद सर या सविस्तर माहितीबद्दल. हे होते मुरुड-जंजिरा नगर परिषद निवडणूक अधिकारी आदेश डफळ सर. राज वैशंपायन, टीव्ही नाईन मराठी, मुरुड-जंजिरा.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.